तर कुलभूषण नेमके कसे होते, त्यांच्यावरती कसा अन्याय झालाय, याबद्दल त्यांच्या मित्रांना नेमकं काय वाटतंय हे देखील आम्ही जाणून घेऊयात.
माहोल म्हणजे आपल्याला थोडंसं टेन्शन आहेच की आता आंतरराष्ट्रीय कोर्टामध्ये आज त्यांचं दिवसभर सुनवाई चालेल, पण थोडंसं कुठून तरी आतून मनामधून भीती आहे की शेवटी पाकिस्तान आहे, ते कितीही आपण प्रयत्न केले तरी त्यांना जे करायचं असेल तर ते तेच करणार. पण तरी जर आपल्या गव्हर्नमेंटने जर विचार केला तर ते नक्कीच सुटू शकतात.
इंटरनॅशनल कोर्टने जे स्थगिती केली त्यानंतर होप्स वाढले की बाबा ठीक आहे, आता भूषण येऊ शकतो आणि आम्ही तेच प्रेयर करतो की तो लवकरात लवकर इथं यावा. ज्या हिशोबाने एक इंडियन नागरिकच्या हिशोबाने की बाबा त्यांना फसवलं गेलं आहे पाकिस्तानमध्ये, त्यामुळे जेवढे सुषमा स्वराज की हे जे जेवढे मिनिस्टर आहेत त्यांनी जी पहल केली इंटरनॅशनल कोर्टपर्यंत ते सगळं उत्तम.
तर कुलभूषण यांच्या मित्रांच्या प्रतिक्रिया आम्ही जाणून घेतल्या.